हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी रणिताई खूप सुंदर अशी साड्या घेऊन आली आणि मॅडम इकडे पण दाखवून घ्या, खूप सारा स्टॉक आणलेला आहे द्यायला घ्यायला. साड्या खूप छान अशा आणलेल्या आहेत आणि न्यू ट्रेंडिंग साडी तर आपल्या शॉपमध्ये असतेच, हे तुम्हाला पण माहिती आहे. तर मी पहा खूप सुंदर अशी सिक्वे सिमर मिक्स कपडा अशी साडी आणलेली आहे. खूप सुंदर अशी प्लेन साडी आणली आहे. खूप सुंदर साडी असणार आहे. नेहमीच ओरडण्यात पॉइंट नसतो. तर पहा काय छान साडी दिसणार आहे. साडीचा पल्लू पाहून घ्या, पदराला खूप सुंदर अशी सुरुस्की आली आहे. आणि याच्या मागे आपण ज्या साड्या सेल केलत्या तर पूर्ण साडीमध्ये अ, अ, हे सुरुस्की यायचं. तर आता पहा साडीमध्ये सुरुस्की नाही आलेलं, पल्लूला आले फक्त. तर बाकी साडीला दिसतंय ते सिमर मिक्स कपडा आहे. साडी खूप सुंदर असणार आहे. आणि साडीचा जो कापड आले प्युअर जॉर्जेटमध्ये आले. पहा मॅडम जवळून दाखवा, प्युअर जॉर्जेटमध्ये कापड आलेला आहे. साडीला वेट आहे, हलकी फुलकी तर म्हणता यायचं नाही, पण वेट आहे. साडीचं कापड चांगलं असल्यामुळे किंवा फॅब्रिक चांगलं असल्यामुळे साडी खरंच खूप सुंदर दिसणार आहे. तर हा पहा छान असा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस जो आहे खूप घट्ट आहे, फिसकणारा नाही आणि तुम्हाला डेली यूजला साडी जाणार आहे. साडी जर तुम्हाला फॅशन डिझायनर वाटवायची असेल किंवा भासवायची असेल तर या साडीमध्ये तुम्ही काय करू शकता, पिंक कलरला व्हाईट कलरची स्लीव्ज जर लावली तर एकच नंबर अप्रतिम ब्लाऊज होणार आहे. खूप छान अशी साडी दिसणार आहे. तर हा पहा छान असा अवेलेबल कलर पाहून घ्या. साडीची सेलिंग असणार आहे ओनली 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 पाचशे रुपये. खूप साडीची प्राइस असणार आहे ओनली फाय हंड्रेड. तर साडी पाहून घ्या आणि साडीमधले कलर आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर एक काम करा. काम म्हणजे काय, चहा प्या असं म्हणत नाही. मॉर्निंगला व्हिडिओ आला म्हणून चहा घ्या नंतर बोला किंवा नंतर व्हिडिओ पहा असं काही करू नका. अगोदर एक काम करा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या नवीन नवीन साड्या दिसणार आहेत किंवा नवीन नवीन व्हिडिओ आपले अपलोड होतात त्या साड्या नक्कीच दिसतील, त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. त्याच्यानंतर साड्यांचे कलर पाहून घ्या आणि साडी जर आवडली तर कंजूशी करायची नाहीये आणि लाईक्स ही गोष्ट मागून देण्याची नाहीये, तुम्ही मनानेच दिली पाहिजे, जेणेकरून साडी आवडली हे मला समजून जातं. एक कमेंट आणि एक लाईक्स नक्की करायचे आहे, जे मला दाखवतील की आम्ही रोज तुमच्या व्हिडिओला लाईक्स देतो, कमेंट करतो, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे ऑफ आहेच आणि असणारेच. तर हा पहा अवेलेबल कलर, सुंदर असा पिंक कलर.
कलर फार सुंदर आहेत, लाईट वेट आहेत आणि इंग्लिश कलर आहेत. पहा, हा पहा, छान असा मेहंदी क- मेहंदी पण नाहीये, सुंदर असा पिस्ता कलर मध्ये जातोय. खूप छान असा कलर आहे पिस्ता कलर. अवेलेबल कलर पाहून घ्या. हा पहा, light baby pink colour, white mix आहे. खूप सुंदर साडी दिसणार आहे. हा पण आहे लाईट. साडीचं वेट खूप आहे, साडी खूप छान आहे, घट्ट कापड आले आणि साडीची प्राइस पाचशे रुपये तर मी सांगितली तुम्हाला. हा मेहंदी कलर आहे. हा छान असा ब्ल्यू, लाईट ब्ल्यू आणि व्हाईट मिक्स असा कलर आहे. स्टॉक भरपूर अवेलेबल आहे, कारण आता जर लगन सराई चालू झालेली आहे. छान अशा साड्या आहेत पहा. हा आहे मस्त येलो मिक्स कलर. हा लाईट वेट वाईन कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. हा आहे आकाशी कलर, खूप सुंदर कलर. सगळे कलर जे आहेत लाईट वेट मध्ये आहेत पहा. मेहंदी कलर नाही, बॉटल ग्रीन कलर आहे, त्याला व्हाईट मिक्स आहे. खूप सुंदर असे कलर आहेत बघा. ग्रे कलर, पिस्ता कलर आणि लाईट बेबी पिंक कलर. परत मॅडम दाखवून घ्या एक एक साडी. पहा काय सुंदर सुंदर कलर आलेत. आणि साडी आवडली तर नक्की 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 व्हिजिट करायला यायचे जान्हवी साडी सेंटर. ही छान अशी आणलेली आहे डोला साडी, परत रिस्टॉक झालेली आहे डोला साडी. पहा कलर, काही सुंदर सुंदर कलर आणलेत. एकच नंबर साडी असणार आहे. खूप सुंदर कलर आहे, येलो कलर आहे, राणी कलर आहे, सगळे कलर आणि बांधणीमध्ये अवेलेबल आहेत. तर बाय.